नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या संपूर्ण देशभरामध्ये आपण पाहतोय की घुसखोर बांगलादेशी किंवा रोहिंग्या यांच्याविरुद्ध एक मोहीम उघडण्यात आलेली आहे. खोटी कागदपत्र, खोटे सगळे दाखले असे देऊन हे असे अनेक लोक भारतामध्ये अनेक वर्षांपासून राहत आहेत. किंबहुना केवळ राहत नाही आहेत तर इकडच्या विविध योजनांचा, विविध सुविधांचा लाभसुद्धा उठवत आहेत. आणि त्याचबरोबर इकडे घडणाऱ्या अनेक गुन्ह्यांमध्ये म्हणा किंवा अशा काही अराजक सदृश अशा घटनांमध्ये त्यांचा सहभाग असल्याचंही दिसून येते. आता हे घुसखोरांना बाहेर काढण्याची जी एक मोहीम राबवण्यात आली आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या संख्येने बांगलादेशी जे आहेत ते बाहेर काढले जात नाही आहेत, कारण ते शोधणं, त्यांची तपासणी करणं, त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करणं, ते खरोखरच भारतीय नागरिक आहेत का हे पाहणं, कधीपासून ते राहत आहेत, या सगळ्याचा छडा लावेपर्यंत बराच वेळ जातोय. त्याच्यातून थोड्या थोड्या संख्येने बांगलादेशी सापडत आहेत, त्यांच्या त्यांचे जन्म दाखले आहेत ते शोधण्यात येत आहेत. आता ही खरी तर योग्यच प्रक्रिया आहे की भारतामध्ये असे वर्षानुवर्ष लोक येऊन राहिलेले आहेत आणि ते केवळ राहत नाहीयेत तर ते अशा पद्धतीने देशामध्ये एक अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. अनधिकृत त्या ठिकाणी घरं बांधली जात आहेत, त्यांच्यासाठी अनधिकृत वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी ज्या त्या केल्या जात आहेत, मतदान त्यांच्याकडून केलं जाते आणि ते काही ठराविक पक्षांना त्यांनी मतदान करावं अशा पद्धतीने प्रयत्न होत आहेत. एक गठ्ठा मतदान त्यांनी त्यांच्यामुळे केलं जाईल आणि त्यातून आपण वर्षानुवर्ष निवडून येऊ अशा पद्धतीने या लोकांचं पालनपोषण इकडे होतंय. आणि म्हणूनच हे बांगलादेशी रोहिंग्या जे घुसखोर आहेत आणि ते केवळ पश्चिम बंगाल, आसाम याच भागांमध्ये राहत नाहीयेत, तर संपूर्ण देशात विविध राज्यांमध्ये त्यांनी घुसखोरी केलेली आहे. अशा लोकांना हुडकून जर बाहेर घालवून टाकण्यात येत असेल, त्यांच्या त्यांच्या देशात पाठवण्यात येत असेल तर त्यात चूक काय आहे? पण आज अनेक लोकांना या घुसखोरांचा उमाळा येताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि तो कशासाठी? त्यावेळेला ते बांगलादेशी घुसखोर नसतात, तर निव्वळ मुस्लिम लोकांवर कसा अन्याय होतोय अशा पद्धतीचा एक कांगावा केला जातो की बघा मुस्लिमांवर अत्याचार होत आहेत, मुस्लिमांना हुसकावून लावलं जाते, त्यांना हकलून दिलं जाते. ते नुसते मुस्लिम नाहीयेत तर ते बांगलादेशी घुसखोर आहेत. भारतातले जे राहणारे मुस्लिम आहेत, जे भारतीय आहेत, त्यांना कोणी हुसकावून लावत नाही. पण जे बांगलादेशातून आलेले आहेत, म्यानमारमधून आलेले आहेत, हे भारतीय नागरिक नाहीयेत, ते छुप्या मार्गाने भारतामध्ये येत आहेत, त्यांना आणलं जाते, काही एजंट अशा पद्धतीचं कामं करतायत, त्यांना इकडे सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत, त्यांना सगळी कागदपत्र उपलब्ध करून दिली जात आहेत. ही एक मोठी यंत्रणा काम करते जी देशाविरुद्ध काम करणारी यंत्रणा आहे आणि ती यंत्रणा मोडून काढण्याचं जर काम केंद्र सरकार करत असेल, जे आतापर्यंत कधीच झालं नाही. काँग्रेसची सरकार असताना उलट असे घुसखोर यावेत जेणेकरून अशा अनधिकृत सगळ्या वस्त्या तयार व्हाव्यात आणि त्या आपले मतदार बनावेत पुढे, जेणेकरून आपल्याला कोणी हलवू शकत नाही तिकडून. ही जी धारणा होती ती आता हळूहळू तुटायला लागलेली आहे, संपायला लागलेली आहे, कारण या केंद्र सरकारने ही कारवाई सुरू केली आणि त्या माध्यमातून हे बांगलादेशी घुसखोर जे आहेत ते बाहेर हाकलून दिले जात आहेत. आसाममध्ये तर मोठ्या संख्येने या बांगलादेशींचं अस्तित्व आपल्याला पाहायला मिळतं आणि ते केवळ राहत नाहीये तर आसाममधली सगळी डेमोग्राफी जी आहे ती बदलण्याचा प्रयत्न आहे, हिंदूंना तिथून पळवून लावणं त्या त्या भागातून आणि तिथे आपलं वर्चस्व निर्माण करणं, आपल्या धर्माचं धर्माच्या नावावर वर्चस्व निर्माण करणं आणि हिंदूंना पळवून लावणं, हे काम या बांगलादेशी घुसखोरांनी, रोहिंग्या घुसखोरांनी केलेलं आहे. पण त्यांचा उमाळा काही लोकांना येतो. आता एक अशाच पद्धतीची एक परिषद जी आहे ती भरली होती आणि त्या परिषदेच्या माध्यमातून बघा कशा पद्धतीने या सगळ्या बांगलादेशी घुसखोरांवर कसा अन्याय होतोय. पण ते घुसखोर म्हणत नाहीयेत, पण कसे या सगळ्या मुस्लिमांवर अन्याय होतोय, त्यांना कसं हाकलून लावलं जातंय, त्यांची कशी घरी घरं जी आहेत ती उद्ध्वस्त केली जात आहेत, हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करण्यासाठी एक अशा पद्धतीची एक परिषद भरवण्यात आली होती सव्वीस तारखेला. आणि त्या परिषदेमध्ये मग माजी न्यायाधीश असतील, I S अधिकारी असतील आणि आता मध्यंतरी ज्या चर्चेत होत्या, मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा नियोजन आयोगाच्या ज्या एक सदस्य होत्या Syeda Hameed, त्यासुद्धा त्याच्यामध्ये होत्या. हर्ष मंडेर नावाचे एक चळवळ करणारे आहेत, चळवळीतले कार्यकर्ते, ते सुद्धा होते. माजी न्यायाधीश काही होते, ते सुद्धा याच्यामध्ये बोलणार होते. या सगळ्या परिषदेदरम्यान काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी ते बंद पाडलं, त्याच्या विरोधात घोषणाबाजी केली, जय श्रीरामच्या घोषणाही दिल्या आणि या सगळ्या एकूण या परिषदेच्या विरोधात घोषणाबाजी केली.
कसली परिषद आहे ही? तर ही परिषद कशासाठी? तर हे सगळं जे काय होतंय, अतिक्रमण हटवलं जातंय, तो कसा अन्याय आहे त्या लोकांवर, त्या लोकांना जगण्याचा अधिकार आहे, ते माणूस आहेत, हे सांगण्याचा प्रयत्न हे सगळे तथाकथित विचारवंत, न्यायाधीश, कायद्याचे रक्षक म्हणवले जाणारे लोक करतायत. त्याचं आश्चर्य वाटतं. हेच कधीतरी न्यायाधीश होते, हेच कधीतरी नियोजन आयोगाचे सदस्य होते. म्हणजे यांचा विचार काय होता की घुसखोरांनी यावं इथे, तिथे राहावं आणि त्यांच्याकडे आपण काय म्हणून बघावं तर माणूस म्हणून बघावं. पण यापैकी कोणी, या विचारवंतांपैकी कोणी, या सगळ्या घुसखोरांपैकी एक दोन लोकांना आपल्या घरी ठेवलं नाही की बिचाऱ्यांना बाहेर कशाला पाठवून द्या, त्यांच्यावर तिथे अशा अनधिकृत वस्त्यांमध्ये राहावं लागतंय, कुठे खातील, कुठे पिणार आहेत ते, काही कुठे जेवण बनवतील, कसे राहतील, हा सगळा विचार या सगळ्या विचारवंतांनी करून आपल्या घरी दोन दोन बांगलादेशींना ठेवलं नाही. पण विचार मात्र काय की त्यांना हुसकावून लावू नका, ते माणूस आहेत. माणूस जो आहे तो सगळे अख्ख्या जगामध्येही माणसंच आहेत, पण तिथे घुसखोरी करून ज्या ज्या पद्धतीचा असंतोष निर्माण केला जातो, ज्या पद्धतीने सुविधा ज्या त्या बळकावल्या जातात, ज्या तिकडच्या नागरिकांना तो अधिकार आहे त्यांना न मिळता या घुसखोरांना त्या सुविधांचा अधिक लाभ मिळतो गरिबीच्या नावावर, त्याचं काय करणार? म्हणजे हा सगळा जो पैसा लोक कररूपाने देत आहेत देश चालवण्यासाठी सरकारला, तो कोणासाठी वापरला जाईल? तर या घुसखोरांसाठी. म्हणजे मोफत घरं असतील किंवा कमी दरातली घरं असतील, अन्नधान्य योजना असेल, विमा योजना असतील, शेतीच्या योजना असतील, या सगळ्यांचा लाभ हे घेणार खोटी कागदपत्र सादर करून. आणि त्या विरोधामध्ये हे सगळे विचारवंत लढणार, त्याविषयी विचार मांडणार की त्यांना हुसकावून लावू नका. ह्या ज्या Syeda Hameed आहेत या मनमोहन सिंगांच्या काळामध्ये नियोजन आयोगाच्या सदस्य होत्या, त्या काय म्हणतायत तर बांगलादेशींना कशाला हुसकावून लावताय, ते गरीब आहेत, ते जाणार कुठे, अख्खं जग जे आहे तिथे माणसंच राहत आहेत, त्यांना आपण कसं हुसकावून लावू शकतो, त्यांना अधिकार नाहीये का, त्यांच्याकडे माणूस म्हणून बघितलं पाहिजे. आम्ही मुस्लिमांकडे, हिंदूंकडे, ख्रिश्चनांकडे, सगळ्यांकडे माणूस म्हणून बघतो, त्यांना कसं बाहेर काढलं जाईल? याच Syeda Hameed यांनी लक्षात घेतलं पाहिजे, त्या एवढ्या मोठ्या पदावर काम केलेली व्यक्ती अशा पद्धतीने निरर्थक बोलत असेल हे सगळे जे कोणी घुसखोर आहेत ते मुस्लिम आहेत म्हणून त्यांना हाकललेलं नाही, ते बांगलादेशातून इथे अनधिकृत पद्धतीने आलेले आहेत, अनधिकृत कागदपत्र बनवलेली आहेत आणि ते बनवून इथे राहत आहेत आणि इकडच्या सुविधांचा लाभ घेत आहेत, ते कसं काय पटणार आहे?
हे सगळे जे विचारवंत आहेत हे ज्या ठिकाणी राहतात उच्चभ्रू कॉलनीमध्येच राहत असणारे, तिकडे बाहेर बोर्ड लावलेला असतो, फेरीवाल्यांना मनाई आहे, कोणालाही ट्रेस पासर्स असतील त्यांना इमारतीमध्ये येता येणार नाही. तेव्हा तो माणूस नसतो का ट्रेस पासर किंवा तो फेरीवाला? पण त्यासाठी बोर्ड लावले जातात, सुरक्षा रक्षक ठेवले जातात की कोणी ऐरा गैरा माणूस आतमध्ये येऊ नये, जो सोसायटीमधला असेल, जो इमारतीमधला असेल तोच फक्त यावा, बाकीच्यांना मनाई आहे. ते तर भारतातले असतात फेरीवाले, पण त्यांना मनाई केली जाते. कोणी काय विकायला येणार असेल माणूस तर त्याला मनाई केली जाते. तेव्हा हे विचार करत नाहीत की बाबा हा माणूस आहे, याला माणुसकी दाखवली पाहिजे, ये आमच्या इथे सोसायटीमध्ये काय विकायचं ते विक. अशी सगळी मंडळी हा सगळा बनाव रस्तान दिसतात. प्रशांत भूषण यांच्यासारखे वकील सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. ही सगळी काँग्रेसची इकोसिस्टीम आहे जे हा सगळा एक देखावा उभा करतात की बघा गरिबांवर अत्याचार होत आहेत, आणि हे तर सगळे अनधिकृत आहेत, त्यांना हाकलून लावणं हे आपल्या देशाचं कामच आहे, तो कायदाच आहे. आणि हे सगळे कायदे पंडित त्यावर बोलतायत की कशा पद्धतीने त्यांना हाकलून लावलं जाते. मुळात ते इथे येत आहेत का हा विचार कोणीच मांडत नाहीये. जर बांगलादेश हा स्वतंत्र देश तयार केला, पाकिस्तान हा स्वतंत्र देश तयार केला की आम्हाला आमचा देश हवाय, आमच्या धर्माप्रमाणे देश हवाय, आता तिकडचे लोक इथे घुसखोरी का करतात? अनेक लोक आपण आता मध्यंतरी जी मोहीम राबवली, अनेक लोक असे पकडले गेले जे पाकिस्तानचे नागरिक आहेत पण वर्षानुवर्षे इथे राहत आहेत, त्यांचा विजा संपलेला आहे, त्यांच्याकडे कोणते अधिकृत कागदपत्र नाही आहेत, पण खोकट खोटी कागदपत्र तयार करून ते इथे राहत आहेत. बांगलादेशी तर मोठ्या प्रमाणावर आहेत. त्याविषयी हे सगळे विचारवंत एक शब्द काढणार नाहीत. बरं, त्या बांगलादेशमध्ये, पाकिस्तानमध्ये जे हिंदू राहत आहेत अनेक वर्षांपासून, त्यांची संख्या का कमी होत गेली? ती का वाढली नाही? ते तर अधिकृत राहत होते तिकडे, पण त्यांना धर्मांतरित केलं गेलं, त्यांना त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले, त्यांच्या मंदिरांवर हल्ले करण्यात आले, त्यांच्या मुलींना पळवून नेण्यात आलं. आम्ही मध्यंतरी व्हिडिओ सुद्धा बनवला होता सिंधच्या संदर्भामधला, पाकिस्तानमधला, तिथे कशा पद्धतीने हिंदूंवर अत्याचार होतात. त्याविषयी हे सगळे जे आहेत, हर्ष मंडेर असेल, प्रशांत भूषण असतील, Syeda Hameed असतील, हे एक शब्द काढत नाहीत. तेव्हा त्यांना माणूस दिसत नाही, तेव्हा त्यांना सहानुभूती दिसत नाही, तेव्हा त्यांना जग दिसत नाही, जगातली माणसं दिसत नाहीत. त्याविषयी कोणती पत्रकार परिषद घेत नाही, त्याविषयी कोणती अशी चर्चा करणारी परिषद घेतली जात नाही, चर्चासत्र ठेवली जात नाहीत. कोणासाठी ठेवली जातात? तर भारतामध्ये जे अतिक्रमण करतायत, भारतामध्ये जे येऊन अनधिकृत पद्धतीने राहतायत त्यांना हुसकावलं तर यांच्या छातीमध्ये कळ येते. पण तिकडे राहणारे जे हिंदू आहेत, ज्यांच्यावर वर्षानुवर्षे अत्याचार झाले, त्यांची संख्या आज एक किंवा त्यापेक्षाही कमी टक्क्यांवर आलेली आहे पाकिस्तान आणि बांगलादेशमधली. त्यांच्याविषयी यांना कधी उमाळा येत नाही.
जेव्हा जेव्हा अशा घटना वर्तमानपत्रात वाचायला मिळतात, चॅनलवर वाचायला मिळतात तिकडच्या हिंदूंवरच्या अत्याचाराच्या, तेव्हा हे कुठेही कधी बोलताना दिसत नाहीत, तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी येत नाही, कारण हे सगळे खऱ्या अर्थाने घुसखोर आहेत, या सगळ्या विचारधारेमध्ये घुसलेले लोक आहेत आणि हे खऱ्या अर्थाने या घुसखोरीला कुठेतरी लपवण्याचा, दडवण्याचा प्रयत्न करतात आणि खोटं चित्र उभं करतात की आपण काहीतरी, भारत काहीतरी मुस्लिमांवर अन्याय करतोय, हा या घुसखोरांवर अन्याय आहे. आणि ज्यांना कोणाला त्याबद्दल सहानुभूती असेल, उमाळा आला असेल, त्यांनी ठेवावे आपल्या घरी दोन दोन बांगलादेशी, दोन रोहिंग्या आणि बघावं, दाखवून द्यावं की आम्ही किती त्यांच्याबद्दल आम्हाला कळवळा आहे, किती प्रेम आहे माणूस म्हणून. पण एकही माणूस असं करणार नाही, कधीही पुढे येणार नाही. साधे इमारतीमध्ये सुद्धा ते अशा पद्धतीने बाहेरच्या कुठल्या व्यक्तीला घेत नाहीत, ते या बांगलादेशींना काय घेतील घरामध्ये. पण हे सगळे लोक अशा पद्धतीने परिषदा घेतात आणि त्याविरुद्ध वातावरण तयार करतात की कसं हे सरकार गरिबांवर अन्याय करते, मुस्लिमांवर अन्याय करते, आम्ही मुस्लिमांचे आहोत, ख्रिश्चनांचे आहोत, हिंदूंचे आहोत. मग दाखवून द्या बांगलादेशामधल्या हिंदूंवरच्या अन्यायाविरुद्ध एकदा आंदोलन घ्या ती. पण यांना चिंता कुठली असते तर गाझापट्टीमध्ये ज्या मुस्लिमांवर हल्ले झालेत, इस्रायलने केलेले हल्ले आहेत, तिथे किती मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्याची चिंता यांना असते. गाझापट्टी कुठे, इस्रायल कुठे, पण त्यांचा त्याच्याविषयी यांना कळवळा जास्त असतो. पण दुसऱ्या देशातल्या जर मुस्लिमांची तुम्हाला काळजी असेल ती असायला हरकत नव्हती, पण मुळात इस्रायलने हमासवर हल्ले केलेले आहेत, हमासला लपवणाऱ्यांवर हल्ले केलेले आहेत, त्याविषयी कधी ते बोलत नाहीत, त्या दहशतवादाविषयी बोलत नाहीत. इस्रायलमधल्या लोकांना पळवून नेलं, अपहरण केलं, त्यांच्या हत्या केल्या, त्यातल्या महिलांवर अत्याचार केले, त्याविषयी यांना कळवळ येणार नाही. ती माणसं नसतात, यांना पाहिजे तीच माणसं असतात, यांना हवे तीच माणसं दिसतात, त्यांच्या त्यांच्याबद्दलच सहानुभूती त्यांना वाटू लागते. हा दुटप्पीपणा त्यांचा दिसतो. त्यामुळे ही सगळी खरी घुसखोर मंडळी आहेत जी सगळ्या अशा सिस्टीममध्ये घुसलेली आहेत, जी आज दाख दिसतंय आपल्याला की हे माजी न्यायाधीश आहेत, पण बघा त्यांचे विचार काय आहेत, ते या घुसखोरीला समर्थन करतायत. म्हणजे न्यायाधीश असताना यांनी काय काय केलं असेल याचा विचार मनामध्ये येतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.